आज आपण भारतीय राज्यघटनेतील कलम 17 अस्पृश्यता नष्ट करणे आणि कलम 18 किताब नष्ट करणे सविस्तरपणे पाहूयात. कलम 17 अस्पृश्यता निर्मूलन. कलम 17 नुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आहे. तसेच अस्पृश्यतेचे कोणत्याही स्वरूपातील आचरण निषिद्ध करण्यात आले आहे. अस्पृश्यतेमुळे उद्भवलेली कोणतीही असमर्थता लादणे हा कायद्यानुसार दंडनीय गुन्हा असेल. सन 1976 मध्ये अस्पृश्यता कायदा 1955 मध्ये व्यापकपणे सुधारणा करण्यात आली आणि या कायद्याचे नाव बदलून नागरी हक्क संरक्षण कायदा 1955 असे करण्यात आले. हा कायदा नागरी हक्काची व्याख्या संविधानाच्या कलम 17 नुसार अस्पृश्यता निर्मूलनाच्या कारणास्तव एखाद्या व्यक्तीला प्राप्त होणारा कोणताही हक्क अशी करतो. राज्यघटनेत किंवा वर नमूद केलेल्या कायद्यात अस्पृश्यता या संज्ञेची व्याख्या दिलेली नाही. मात्र म्हैसूर हायकोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार कलम 17चा विषय शाब्दिक किंवा व्याकरणाच्या अर्थाने नसून देशात ऐतिहासिकदृष्ट्या विकसित झालेली प्रथा हा आहे. ही प्रथा विशिष्ट जातींमध्ये जन्म झालेल्या व्यक्तींच्या विशिष्ट वर्गांवर लादलेल्या सामाजिक असमर्थतेशी निगडीत संदर्भ आहे. त्यामुळे काही व्यक्तींवर सामाजिक बहिष्कार टाकणे किंवा त्यांना धार्मिक सेवांपासून दूर ठेवणे इत्यादी बाबींचा यात समावेश नाही. लोकशाही हक्कांसाठी जनसमुदाय संघटनेच्या कलम 1982 मध्ये कलम 17 अंतर्गत दिलेले हक्क खाजगी व्यक्तींविरुद्ध उपलब्ध आहेत. यामध्ये People's Union for Democratic Rights विरुद्ध युनियन ऑफ इंडिया 1982 हा खटला लढला गेला होता. त्यासाठी या हक्कांचे उल्लंघन होणार नाही याची खात्री करणे आणि उल्लंघन झाल्यास आवश्यक कारवाई करणे हे शासनाचे घटनात्मक कर्तव्य आहे, असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता आपण कलम 18 किताब नष्ट करणे सविस्तरपणे पाहूयात. कलम 18 नुसार किताब रद्द करण्यात आलेले आहेत आणि त्या संदर्भात 4 तरतुदी देण्यात आल्या आहेत. पहिले, शासनाला नागरिक किंवा परदेशी व्यक्तीवर कोणताही किताब लष्करी किंवा शैक्षणिक मानविशेष वगळता बहाल करण्यास मनाई आहे. दुसरे, भारताचा कोणताही नागरिक कोणत्याही परकीय देशाकडून कोणताही किताब स्वीकारणार नाही. तिसरे, भारत शासनाच्या नियंत्रणाखालील लाभाचे किंवा विश्वासाचे कोणतेही पद धारण करणारी परदेशी व्यक्ती राष्ट्रपतींच्या संमतीशिवाय कोणत्याही परकीय देशाकडून कोणताही किताब स्वीकारू शकत नाही. चौथे, भारत शासनाच्या नियंत्रणाखालील लाभाचे किंवा विश्वासाचे कोणतेही पद धारण करणारा नागरिक किंवा परदेशी व्यक्ती राष्ट्रपतींच्या संमतीशिवाय कोणत्याही परकीय देशाकडून किंवा त्याच्या नियंत्रणाखालील कोणतीही भेट, मानधन किंवा पद स्वीकारणार नाही.
वसाहतवादी राज्यांनी बहाल केलेल्या महाराजा, राजबहादूर, रायबहादूर, रायसाहेब, दिवाण बहादूर इत्यादी वंश परंपरागत किताबांवर कलम 18 नुसार बंदी घालण्यात आली आहे. हे वरील चर्चेवरून स्पष्ट होते. हे किताब सर्वांना समान दर्जा या तत्वाच्या विरुद्ध आहेत. बाळाजी राघवन प्रकरण 1995, बाळाजी राघवन विरुद्ध युनियन ऑफ इंडिया 1995 यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने भारतरत्न, विद्याविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या राष्ट्रीय पुरस्कारांची घटनात्मक वैधता कायम ठेवली. कलम 18च्या अर्थानुसार केवळ वंश परंपरागत उपाधी बहाल करण्याला प्रतिबंध आहे, त्यामुळे हे पुरस्कार किताबामध्ये मोडत नाहीत असा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला. समानतेच्या सिद्धांतामध्ये गुणवत्तेला मान्यता देऊ नये असा अर्थ अभिप्रेत नाही, त्यामुळे हे पुरस्कार कलम 18 मधील मूलभूत हक्काचे उल्लंघन करत नाहीत. मात्र विजेत्यांनी त्यांच्या नावांना प्रत्यय किंवा उपसर्ग म्हणून हे पुरस्कार वापरले जाऊ नयेत असेही आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत, अन्यथा पुरस्कार रद्द करण्यात येईल. या राष्ट्रीय पुरस्कारांची स्थापना 1954 मध्ये करण्यात आलेली होती. मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखालील जनता पक्षाच्या सरकारने 1977 मध्ये ते खंडित केले, मात्र 1980 मध्ये इंदिरा गांधी सरकारने त्याचे पुनरुज्जीवन केले. 1978 आणि 1979 आणि 1993 ते 1997 या काळातील काही अडथळे वगळता दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पद्म पुरस्कारांची घोषणा केली जाते. वर्षभरात देण्यात येणाऱ्या पद्म पुरस्कारांची एकूण संख्या मरणोत्तर पुरस्कार आणि अनिवासी भारतीय, परदेशी किंवा OCI यांना दिले जाणारे पुरस्कार वगळून 120 पेक्षा जास्त नसावी. त्याचप्रमाणे भारतरत्न पुरस्कारांची संख्या एका विशिष्ट वर्षात जास्तीत जास्त 3 पर्यंत मर्यादित आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्याचा हक्क आणि त्या संदर्भातील कलम जाणून घेऊयात. धन्यवाद.